नमस्कार मित्रांनो, Shabdankan Media and Technology या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज. महाराष्ट्र ही संतांची, गुरूंची भूमी आहे. महाराष्ट्रात संतांना गुरूंचा दर्जा दिला जातो. त्यांनी दाखवलेला भक्ती परमार्थाच्या मार्गावर सर्व भाविक भक्त प्रेमाने आणि श्रद्धेने चालत असतात. स्वामी समर्थ, साईबाबा, श्री समर्थ रामदास, शंकर महाराज, गजानन महाराज यांसारखे अनेक संत गुरु या महाराष्ट्रात होऊन गेले आहेत. याच गुरुपरंपरेच्या मांदियाळीत शोभून दिसतील असे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. त्यांची जन्मभूमी म्हणजे सातारा जिल्ह्यातील गोंदावले बुद्रुक हे छोटेसे गाव. पण त्यांच्या जन्माने आणि वास्तव्याने आज महाराष्ट्रातच काय पण साऱ्या भारतातही ते पुण्यक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. श्री महाराजांच्या घराण्यात पंढरीची भक्ती आणि वारी 7 पिढ्या चालत आलेली होती. अशा या सात्विक कुटुंबात रावजी आणि सौ गीताबाई या जोडप्याचे पोटी 19 फेब्रुवारी 1845 या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास श्री महाराजांचा जन्म झाला. त्यांचे आजोबा लिंगोपंत आणि सौ राधाबाई यांना तर अत्यानंद झाला. पाळण्यात नाव गणपती असे ठेवले. हे गौरवर्णी गुटगुटीत आनंदी बाळ साहजिकच सर्वप्रिय झाले. बाळ थोडे मोठे होताच त्याच्या अंगचे अलौकिक गुण प्रकट होऊ लागले. भगवत भजनाची अतोनात आवड, एकपाठीपणा तसेच अन्नदानाचे अतीव प्रेम आणि दीनदुबळ्यांचा कळवळा पाहून आजोबा धन्य झाले. पुढे योग्य वेळी मुंज झाल्यावर गणूने उपाध्यायांकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली. अध्यात्माची ओढ वाढतच होती आणि अखेर 9व्या वर्षात 2 सोबत्यांसह गणूने गुरुशोधार्थ घरातून पलायन केले. पण त्यांचा लवकरच शोध लागला आणि हा प्रयत्न विफल झाला. 11व्या वर्षी गणूचा विवाह करण्यात आला. त्यानंतर लवकरच आजी व आजोबा दोघेही स्वर्गवासी झाले. इकडे गुरुभेटीची तळमळ वाढतच होती. त्यांच्या ठिकाणी जन्मतःच अत्यंत तीव्र अध्यात्मवृत्ती होती. श्री एकनाथ व श्री समर्थ यांच्याप्रमाणे अगदी लहानपणापासून आपल्या जीवित कार्याची स्पष्ट जाणीव त्यांना होती. ब्रह्मज्ञानाचे आपले ध्येय गाठण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास त्यांनी मागे पुढे पाहिले नाही व अखेर वयाच्या 12व्या वर्षी आईला किंचितशी सूचना देऊन स्वारीने एके रात्री गुपचूप फक्त एका लंगोटीनिशी प्रयाण केले आणि गुरुशोधार्थ भारतभ्रमण सुरू केले. या भ्रमणात श्री महाराजांनी तत्कालीन बहुतेक संतांच्या भेटी घेतल्या. हरिपूर सांगली येथील स्वाधी राधाबाई, मिरजेचे सत्पुरुष अण्णाबुवा, सटाण्याचे देव मामलेदार, अक्कलकोटचे श्री स्वामी, हुमणाबादचे माणिकप्रभू, काशीचे तैलंगण स्वामी, दक्षिणेवरचे रामकृष्ण परमहंस आदी सर्वांनी अतिप्रेमाने त्यांना जवळ केले. पण तुझे गुरुपद माझेकडे नाही म्हणून सांगितले. अखेर गोदातीरी श्री समर्थ संप्रदायी श्री रामकृष्ण यांनी दर्शन देऊन येहळे गावाच्या श्री तुकाराम चैतन्यांकडे जाण्यास सांगितले. तेथे गेल्यावर मात्र त्यांना पूर्ण समाधान झाले. 9 महिने तेथे त्यांनी अविरत अविश्रांत गुरुसेवा केली. गुरूंनी खडतर कसोट्या घेऊन त्यांची देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाल्याची खात्री करून घेतली. अखेर संतुष्ट होऊन अनुग्रह दिला आणि ब्रह्मचैतन्य असे नाव ठेवले. मनासारखा सद्गुरू भेटल्यावर त्याने सांगितलेल्या मार्गाने जाऊन वयाच्या केवळ 15व्या वर्षी त्यांनी पूर्ण सिद्धावस्था प्राप्त करून घेतली. आत्मज्ञान अंगी मुरवण्यासाठी 2 वर्षे नैमिषारण्यात आत्मचिंतनासाठी जावे आणि मुख्य तीर्थक्षेत्र करून मग घरी जावे ही गुरुआज्ञा शिरसावंद्य करून ते निघाले. श्री तुकामाईंच्या सांगण्याप्रमाणे तीर्थाटन करून 9 वर्षांनी गोंदावल्यास जाऊन घरी प्रकट झाले. सर्वांना आनंदी आनंद झाला. 9 वर्षे आपली वाट पाहणाऱ्या पत्नीला ते माहेरून घेऊन आले. पुढे तिच्यासह पुन्हा गुरुदर्शनास गेले आणि नाशिक येथे सुमारे 6 महिने वास्तव्य करून त्यांनी तिची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली. वर्षभरानंतर तिला पुत्ररत्न झाले. पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि पाठोपाठ ती स्वतःही वैकुंठवासी झाली. त्यानंतर काही काळाने आईच्या आग्रहाखातर त्यांनी पुन्हा विवाह केला, तो एक जन्मांध मुलीशी. त्यांना पुढे भक्तमंडळी आईसाहेब म्हणू लागली. पुढील काळात श्री महाराजांनी श्री रामनामाचा प्रसार करण्याचे व सामान्य प्रापंचिकांना पेलेल असा परमार्थाचा मार्ग दाखवण्याचे कार्य अधिकच जोराने केले. सदाचार, नामस्मरण, सगुणोपासना, अन्नदान आणि सर्वांबद्दल प्रेमभाव यावर त्यांचा विशेष भर होता. सन 1890 पासून श्रींचे वास्तव्य प्रामुख्याने गोंदवले येथेच राहिले. त्यांच्याकडे येणाऱ्यांची व राहणाऱ्यांची संख्या खूपच वाढली. या सर्वांना सगुणोपासनेला व सेवेला एक केंद्रस्थान असावे या हेतूने त्यांनी आपल्या वाड्यातच श्रीराम, सीता व लक्ष्मण तसेच मारुती यांची स्थापना केली. पुढे भक्तमंडळींची संख्या आणखी वाढत गेल्यावर त्यांनी गावातच आणखी एक राम मंदिर, एक दत्त मंदिर व एक धर्मशाळा बांधून निवासाची सोय वाढवली. पुढे एक शनी मंदिरही बांधले. शिवाय जागोजागी उपासना वाढावी या हेतूने भक्तांना प्रेरित करून अन्य कित्येक गावी राम मंदिराची स्थापना केली. श्री महाराजांनी इसवी सन 1901 मध्ये मातोश्री, गीताबाई व अनेक भक्तमंडळी यांसह काशी यात्रेसाठी प्रयाण केले. त्यात त्रिस्थळी झाल्यानंतर गीताबाईंनी अयोध्येतच देह ठेवला. इसवी सन 1876 व 1896 मध्ये पडलेल्या भीषण दुष्काळात श्री महाराजांनी आपल्या शेतावरचं नाममात्र काम देऊन हजारो लोकांना अन्न पुरवले आणि उपासमारीपासून वाचवले. ब्रह्मस्वरूपी विलीन झालेले श्री महाराज हे पूर्णत्वाप्रत पोचलेले संत होते, यात शंका नाही. देहबुद्धी मुळापासून जाळून टाकल्यामुळे त्यांच्या आचारात, विचारात आणि उच्चारात चुकून देखील मीपणा व माझेपणा दिसायचा नाही. हेच त्यांच्या पूर्णत्वाचे गमक. अर्थात स्वतःबद्दल काहीच करायचे न उरल्यामुळे केवळ जगाचे कल्याण व्हावे एवढीच त्यांची भावना होती. आपण जो ब्रह्मानंद सेवन करतो तो सर्वांनी सेवावा व धन्य होऊन जावे या एकाच प्रेरणेने प्रभावित होऊन सर्व प्रकारच्या लोकांना त्यांनी जवळ केले. प्रपंचामध्ये परमार्थ कसा आणावा याचा ज्ञानकोश म्हणजे त्यांचे चरित्र. प्रापंचिकाच्या प्रत्येक आध्यात्मिक शंकेचे उत्तर त्यांच्या चरित्रात सापडते. प्रापंचिक लोकांसाठी हा खटाटोप करीत असताना त्यांना अकारण निंदा, अपमान, छळ व कमीपणा सोसावा लागला. तरी देखील सर्वांनी भगवंतांच्या मार्गी लागावे म्हणजे भगवंताचे नाम घ्यावे म्हणून शेवटचा श्वास असे तोपर्यंत त्यांनी प्रयत्न केला आणि केवळ जनहितार्थ आपले आयुष्य वेचून आणि सर्वस्व देऊन असंख्य लोकांना भगवंतांच्या नामाचा व प्रेमाचा महिमा पटवून दिला. भगवंतांच्या नामाची थोरवी गाता गाता श्री महाराजांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. नामाचे महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. नामाच्या महत्त्वाचे त्यांनी जन्मभर गायन केले आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण नामाचे महत्त्व सांगण्यातच त्यांनी घालवले. श्री महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिले, कानांनी नाम ऐकले, वाणीने नाम घेतले, मनाने नाम कल्पिले, बुद्धीने नाम चिंतले. काया वाचा मनाने जगात एका नामाशिवाय त्यांनी दुसरे काहीच सत्य मानले नाही. सोमवार मार्गशीर्ष कृष्ण दशमी शके 1835 या दिवशी पहाटे 5:55 वाजता जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण हे शेवटचे शब्द उच्चारून या महापुरुषाने आपला देह ठेवला. जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊ पहात असताना गोंदावल्याचा हा अध्यात्म सूर्य मावळला. वसिष्ठ वामदेवादी भारतीय ऋषींची परंपरा चालवणारा हा महापुरुष अनंतामध्ये विलीन झाला.